ओय. आयला लय जेवण झालं. मस्त बोंबलाची भाजी केली आज मा बायको ना एकच नंबर त्याच्या शेंगदाणे बिंगदाणे टाकून अशी भारी हाणली. आयला अख्खी भाजी न भातन पोळ्या संपून टाकल्या. मस्त जेवण झालं टरार. बायकोय ना आता 2-3 दिवस गेली तिच्या आई बापाक. आता मस्त शांताला माया फोन करतो. हं? ये बा 2-3 दिवस येत जाय नाही का. फोन तर करू दे पहिला, कुठे काय कामात आहे काय, तिच्या मागं लई कामं राहते बा. तिच्या एक तर नवऱ्याला ते मुळ्याचा आजार, तिच्या मागं तेच काम. लागला फोन बर का. हॅलो.
हॅलो.
कुठे आहे शांता?
आहे ना, घरीच आहे. काय रे नाम्या?
काय काम आहे काय?
नाही, काही नाही, काम आवरून बसले आता.
हा का?
हम्म.
जेवण झालंय का तो?
हा, झाले झाले.
नसल वयल तर माई बायको ना मस्त बॉम्बलाची भाजी करेल होती.
ए बाबा, गबस, घरात कुणी ऐकल, तुझी बायको ऐकल ना, काय बोलू राहिला?
नाही ना अगं शांती, ऐक ना.
हा.
अगं ती ना बॉम्बलाची भाजी आणि भाकरी ते करून गेली निघून.
कुठं?
तिच्या आई बापा गेली, काय आंबारस का काय.
हा?
हा.
यो बाबा, मग तर मजाच मजा आज.
हा, मग त्याच्यात मला म्हणलं शांताला फोन लाव.
हम्म.
मग एक काम कर.
हा.
ये ना मग जेवणच करा इकडे ये.
बरं बरं, येते येते.
ये हा.
हा.
सगळं काम धाम काय असल नसल ते टाकून तसंच ये निघून.
हा, येते बाबा.
एक तर नाही, कोण नाही, ये दरवाजे लावेल राहते ये.
तुमच्या बिल्डिंगमध्ये कोण नाही ना? बरं बरं, चालेल.
कोण नाही पाहिलं.
हा.
ठीक आहे, चल.
हा, ठेव.
हो हो.
कोणी पाहणार तर नाही ना? नाम्या, नाम्या. येड झोपलं काय? नाम्या. काय करू आता? कुणी पाहिल जर जोरात आवाज दिला तर, आणि मला बोलावलं ना, हा खुशाल झोपला ए राक्षसासारखा. नाम्या, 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 अय नाम्या.
काय ग?
अरे काय हे? कधीची आवाज देऊ राहिले मी, खुशाल झोपला तू.
आलं. आलं आलं, थांब ये.
गेला.
सरक बाजूला.
घाबरत काय एवढी?
तो डोक्यात पाणी वळले का? घाबरती काय म्हणजे? बाहेर बिल्डिंग मधले लोकांनी पाहिलं तर काय करायचं? मी अशी चोरून चोरून लपून लपून आले, माहितीये का?
अगं पण उन्हाचं सगळे झोपेल राहते.
झोपेल राहते हा, पण पाहिलं एखाद्यानी गॅलरी बिलरीतून खिडकीतून कुठून म्हणजे काय करायचं?
हा, बरोबर आहे. ये बस.
आणि इडं आले तर पाहते तर तू इडं डारार घोरू राहिला.
काय झालं, मी तुला नाही का म्हणलं बॉम्बलाचं कालवण खाल्लं मग हा, ये बस ना.
जेवला आणि झोपला. बरं काय तुझी बायको काय म्हणतो तू? तो घर लय भारी.
हम्म. ऐक ना, माझी बायको आहे ना, तिच्या आई बापा गेली.
हा.
काय काय दोंड्याच्या महिन्यात आंबारस करते ना काय?
हा का? हा हा.
हा, मग गेली आंबारस खायला.
हा का? मग काय आज तोच राजी आहे काय?
हम्म. ती गेली.
हा.
मग तो आणि माच राज्य आज. हा.
बाबा,
म्हणलं घेऊ शांताला बोलून.
आपलं प्रेम आहेच आहे पण आहे ना.
आईला आपलं प्रेम मरे पोत नाही तुटायचं.
आता कसं काय तुटल? तो मानावरा मेला, त्याला सारखं मुळ्यात त्याचं उठू राहिले, सारखं रक्त पडत आहे.
त्याच नुसतं गळत का?
काय?
नुसतं गळत.
काय गळत?
काय गळत म्हणजे रक्त नसल गळत.
अरे बाबा, काय सांगतो आता, लय डोक्याला ताण आहे. असा झाला असा बॉम्बला सारखा.
असं.
अजिबात त्याला ताकद राहिली नाही. आपण जर कधी रात्रीचे म्हणायला गेलो का, हो हो नुसतं म्हणतो हम्म हम्म, थांब मला बरं होऊ दे, थांब मला बरं होऊ दे. अरे म्हणले मुडद्या, तो मुडदा बसावला तो, तू का बरा व्हायचा, तो आधी मी जाची वर तांगड्या करून म्हणलं.
ए तू नको मरू बा, मी आहे तुला.
हा, आता तू आहे म्हणून तर मला काही वाटत नाही, नाही तर माझ्या शरीराचं काय झालं असतं?
हा.
हा, मला कोणी सुख दिलं असतं?
आणि मग
शरीर सुख कोणी दिलं असतं मला?
अरे मी आहे ना.
हा, तू आहे म्हणून काय वाटत नाही.
तुला का मी शरीर सुख नाही दिलं?
हा ना, मग तू देतोय ना बाबा सुख. आता बी तुझी बायको गेली, लगेच तो मला बोलून घेतलं.
मग आता दोन चार दिवस ब्याव नाही.
पण येणार नाही ना?
कोणी नाही येणार, तू बेव नको.
तुला सांगू का नाम्या, मला आहे ना काय डोकं चालत नाही बाबा ह्या मानावऱ्या पुढं.
काय?
लग्न झालं तेव्हा बरा होता रे,
नंतर जाम झाला. लग्न झालं तेव्हा चांगला होता. मग हा का?
तेव्हा चांगला होता, धष्टपुष्ट होता. हा.
तेव्हा चांगला करायचा का?
काय
हे काम धाम.
लय काम वाढायचं तेव्हा तो.
हा, सकाळी बी न संध्याकाळी बी. हाय काहीच नाही केली बा.
पण जसा आजारी झाला, आता जवळजवळ 4-5 वर्षापासून आजारी आहे, तसा मग आपली मैत्री झाली, त्याच्यामुळं मग मला काय वाटत नाही एवढं.
हा. अगं
पडत होतं पड, खात होतं काय, मरत होतं मर.
स्लीपच झाला बा.
स्लीप म्हणजे पहिला तरी बरा दिसायचा, आता असं जायबंदी झाला एकदम.
आईला मग का तो ते काय म्हणती?
उठवतच नाही त्याला. अरे बाबा, त्याला उठवतच नाही जागचं.
म्हणजे त्याचं उठतच नाही. मग हलून पाहायचं.
म्हणजे असं हलावलं तर उठला टपक्या.
मस हलवी ते, मस हलवी ते बाबा.
तरी नाही, म्हणजे त्याची गॅरंटी संपली.
उठतच नाही. हा, मला तर वाटतं एवढ्या वर्ष दीड वर्षात का उरकवितो काय का नु बाबा.
आणि का ग, मुळ्यात असं चुंबळीच आहे का असं खाली लोळायचंय?
हं. लोळायचं हा.
अगं तुझ्या नवऱ्याला मुळ्यात चुंबळीच आहे का असं लांब होत त्याच आहे?
लांब होतं म्हणजे?
हा, त्याला मोड म्हणते.
हा का?
हा.
काय मला नाही बाबा ते कळत, ते लांब व्हायचंय का आखूड व्हायचंय, आपल्याला त्यातलं काय माहित नाही.
तुम
ते मुळ्यात मला नाही, त्याच्यामुळे मला त्याचा काय अंदाज नाही बरं का.
मग तो काय शांत आहे तो, असं वाकून पाहायचं.
हाय, मी काल वाकून पाहिलं का मी आहे का बस.
हा? असं वाकून पाहायचं, चुंबळीच आहे का लांबचं का मोडाचं आहे असं.
ते डॉक्टर का नेलं होतं, डॉक्टर काय गोळ्या देतो, औषधं देतो, मलम देतो, दोन ऑपरेशन झाले तरी काही फरक नाही.
मग तू एक काम कर, तुझ्या नवऱ्याला तुला जर घालवायचं असलं लवकर.
हा. ए गप, ते पुढचं नको बोलू, मला घालवाय बिलवायचं नाही बाबा. एवढी मी एवढं पाप नाही करायला रिकामी. त्याला देवाने जेवढं आयुष्य दिलं तेवढं जगल. मला माझा हाऊस मौज माझ्यासाठी शरीरासाठी तू आहे ना?
हा, मी आहे.
मग मला तू प्रामाणिकपणे राहशील, राहतोय ना माझ्या?
पण हा हा, ते मग शांती तुझ्यासाठी काय नाही.
मग जाऊ दे बरं, चाल आता तुझी बायको गेली ना, पुढचं काय सांग.
हा, गेली.
मी काय म्हणते, तुमच्या काय काय औषध मुळ्याला?
हा. मुळ्यात आला हे औषध आहे का मला एकानं सांगितले.
हा. काय हो?
काय नाही, आपली पपई नाही का राहत, खायची पपई, तिचा चिक लावायचा.
हा. हा. पपईचा चीक?
हा, तो मोड जळून जातो.
मग एवढे दिवस सांगायचं ना मला.
अगं मला काय माहिती, ती मला हे 4-5 दिवस झाले मी गावाला गेलतो ना, तेव्हा त्या कोकणपट्टीतल्या एका पाहुण्यानं सांगितलं.
हा. हा का?
हा, मग मला तिडच तो नवऱ्याचं ध्यान आलत, पण ती गेलो विसरून घरी आले.
हा. बरं बरं, मी पाहिल करून आता औषध.
बर का?
हा.
काचा चिक?
पपईचा.
पपईचा चिक लाव, आईला 3च दिवसात मोड जळून जाईल.
हो. हा का?
हम्म, तो नवरा टणटणीत होईल.
बरं बरं.
पण मी काय म्हणतो, आता आपली लय दिवसाची बायको घरी होती, त्याच्यामुळं काही गाठ भेट नाही.
हा. हा.
नुसतं फोन काय काय मग बोलतो. चाल ना आज काहीतरी करू ना ग.
<laughs> मग आता तो त्याच्यासाठी बोलावले ना.
मग त्याच्यासाठी पण मग तू आज आहे ना, तुझा रूपच बदललंय ग.
का बरं?
अगं या साडीवर लईच गोड दिसते तू.
हा का?
हा नाही काढ ना. अरे पाय चाल ना मग.
बरं तू किती भारी दिसू राहिला.
हा का? नाही, आपल्या दोघांचा जोरात टाकाटाकी देवाना गाडावला.
हा.
मग मी काय म्हणतो, ऐक ना, ती गेली तर चाल ना मग, तो तरी आत्मा शांत करून घे.
हा. हम्म. बरं चाल बाबा, तो शिवाय कोण मा आत्मा शांत नाही करीत.
मग चाल शांता, तुला आता मधी नेतो ना, असा चोळीतो असा चोळीतो, नको नको म्हणस तो चोळीतो.
हा.
आ.
अय बाबा, मापात कर काय करायचं ते.
अरे मापात कर मग.
म्हणा असा चुळीतो ना असा चुळीतो. कमी काही जनावर आहे काय?
म्हणजे तू हाऊस काढीत नाही का मी?
हा, हाऊस काढितो.
मग तू हाऊस करतो म्हणूनच तू मा येते ना.
हा.
आणि मग चाल.
आणि तो प्रेम आहे म्हणा.
आणि तुला एक माहिती आहे का?
हा.
तो आहो तेवढं प्रेम आहे.
हम्म.
तू मला कशी करून देते म्हणून.
गप्प आहे.
हा, चाल बा, चाल शांता, ये मस्त लुळू आता इड.
बाबा बाबा, पसारा तर असाच पडेल आहे.
काय?
झोपातून उठला तसं ठेवलं, काय आवरायचं?
हा, ती मग झोपलो होतो ना.
हा हा.
बस. ये ना, या ग, सरक ना.
आहे ना. ए, मानवरा घरी एकटाच आहे. थोडस टपक्यान उरकून घे बरं का.
टपक्यान म्हणजे 5-10 मिनिटात तुला मोकळं करतो.
हा का?
आता तू महिन्यापून मोकळी नाही.
महिना झाला तो बोलावलं का मला?
अरे काय झालं, ही केरसुनी होती ना घरात.
हा हा.
मग तिच्या पुढं कुठं हे करते उद्योग.
बाबा, तो बायकोला आपला संशय नाही ना एवढा 2-3 वर्षापासून आपण बोलतोय.
कधीच नाही, कधीच नाही.
हा हा, मग तेच तर.
ती उलट
नाही तर चांगल्या माय झिट्या वाढायची.
नाही नाही, ती उलटी म्हणते काय काय टायमाला म्हणते पाणी कमी पडलं हो झाडाला.
हा. झाडाला?
पाणी कमी पडलं म्हण, ते नळाला पाणी झालं नाही.
म्हणजे?
म्हणजे पाणी कमी पडत ना नळाला.
हा हा. म्हणजे मला नाही समजत बाबा तू काय म्हणून राहिला.
अगं घरातला नळ राहतो का, त्याला पाणी कमी पडतच ना.
हा हा.
कधी कधी बाथरूमला याला त्याला, मग तिला पाणी कधी कधी कमी पडत.
हम्म.
ती म्हणत राहते पाणी कमी झालं.
हा हा हा.
आलं का ध्यान?
नळाचं.
हा, मग ते मला माहिती आहे ना, मी बरोबर पाणी शांतीच्या नळात पडत.
म्हणजे मला कोण नळ घेऊन दिला तो?
हा, मग आता मी हं?
हा.
मग पाणी पडणार नाही. काय चावलं राहील?
म्हणजे तो नळ, म्हणजे तो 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 नळ, त्या नळाचं म्हणतो का तू?
हा हा.
मग नीट सांग ना येड्या.
मग तू
मग मी म्हणतो कोणचा नळ, कोणचा नळ, पाणी कमी पडलं, पाणी कमी पडलं, म्हणजे मा डोक्यामध्ये वेगळंच नळाचं चाललंय ते. कोणतं आपलं पाणी प्यायचं नळाचं.
ते काय होतं, आधी तुला खुश केलं का मगच काय गोष्टी.
हा, म्हणजे तू असं म्हणजे तुझ्या डोक्यात हाय बा शांतीच्या नळाक पाणी जातंय असं.
हा, आणि मग
हा, असं असं. बाबा, तो डोकं म्हणजे लय टॅलेंटेड आहे तू बोलायला.
अगं घरच्या घरी का पाणी कमी पडलं चालतं, पण तुला नको पडायला पाणी कमी, नाही का?
हा.
झाड जितलं पाहिजे काय. आणि मग एवढ्या दिवसा फोन जीव लावतो, मग ते जितीतच आणलं ना.
हम्म, बरोबर. हम्म.
आणि मग चाल बरं आता.
हम्म. लगेच भेटायचं.
हो हो, तुला टाइम होईल, तू म्हणे ना मला मानावर आजारी.
हा बाबा, गोळ्या औषधं द्यायची मला.
मला मुक्का दे बरं.
हं.
काय ग माग शांता, पाहिलं मला मुक्का दे.
हो. हा.
ए बाबा.
काय मी तो का येऊ राहिलो आणि तू माग माग तोंड करते.
लय वास येऊ राहिला तोंडाचा. दात नव्हते घसले काय?
का आता? आई असं काही खात राहतो मग येतो. नाही देत का?
घे ना याच्यावरून. अय गं बस मरुती बाबा, काय टाइमपास झाला.
हा? एकूण झाली हा.
बास बास, आता लय मुके घेतले बाबा.
बस.
हा.
आणि मग राहू दे आता, महिन्या कोण भेटलं नाही तर तो मुकाय काय गोड लागला काय त्या मा बायकोचे गाले. अरे म्हातार बाई बरी तिच्यापेक्षा, असे कोचे झाले गालाचे.
हा का? म्हणजे फार खोबडे झाले.
आणि मग? फार खोबडे झाले.
बया, तुला कशी
तसे तो हे गाल पाहिले किती मऊ आहे.
तुला कशी पटली?
अहो आता चालायचंच नाईलाज परपंचे.
बरं जाऊ दे, मी काय म्हणते ऐक ना, मला एक 10,000 रुपये दे ना.
लागताय का?
मग ते मानावर विलाज करायला.
दे ना मग शांता, तू आज म्हणते का तो फोन होय तुला मी कवा नाही म्हणलो का पैसे?
नाही नाही.
हं?
तू <laughs> कधी नाही म्हणतच नाही मला माहिती नाही.
आणि मग काय मागितलं? 10,000 रुपये.
हा.
10 घेऊन जा. हाय आणले कालच मी बँकेतून आणले. तू माझ्यासाठी एवढे शरीर महत्वाचं देती तर मला 10,000 रुपयाची किंमत आहे का?
बाबा, पण खरंच माणूस असा होतो सारखा.
आणि मग
एवढं तू तुझ्यासाठी करते त्याची जाण ठेवितो तू.
हो मी ठेवतो, मी नाही सर. पण ऐक ना शांता, तुला 10,000 देतो.
हा. हा.
पण चाल ना आधी ओळखून घेऊ.
बरं बरं.
चल, तसं नाही जमायचं ते आता. कसं काय वाटत शांता?
छान वाटत.
तुझं अंग जरा गरम वाटतं का आज?
अरे बाबा, या मेल्याच्या टेन्शनमुळे ना मला नुसता ताप येतो.
हा का?
हम्म.
अगं केसच लय मोठा येतोय, पक्का वाचका द्या त्याच्या नाकात शिरा.
मोठाले.
म्हणजे असे नाकात शिरत हे मागचे केस.
हा का?
बरं का शांता?
हा.
आता चोळून चाळून काय उपयोग नाही.
हा.
आता डायरेक्ट बिडू.
ए बाबा, काय करू राहिलाय? किती जोरात आपटून दिलं बाबा.
बरं. हा, जाऊ दे मस्त शांता, पांघरून घेत थांब.
हा. हा हा.
आता फक्त असं का मी नसतो तर तो काय झालं असतं बाई.
हा. बाबा, तुझ्यामुळेच माय हाऊस पूर्ण होती, काय सांगतो.
हाऊस होती ना तुई?
मग.
मग माही होती, मी मस्त करीतो ना.
हे गबस, मला काही नको प्रश्न विचार.
आपण करतो का नाही करतो? तो नवऱ्याचं काय ग, एकदा उठत नाही ग.
ऐ गप ना, तो आहे ना आता, काय उद्योग करतो.
हा बरोबर.
बरं मी काय म्हणते, चल मला त्याला गोळ्या औषधं द्यायची बरं का.
हं. हम्म.
उठ आता.
थोडी थांब.
नाही नाही, नको आता, बस बस ए बाबा.
थांब.
माम्या सोड ना बाबा, बस बाबा, उठ आता.
बाबा.
लय घाम निघाला ग.
बरं, मी काय म्हणते?
याच्यामुळे बँकेत घेत नव्हतो, ऐकतही नाही.
हा, मग काही.
डोकं तरी नीट कर, पक्क इसकारलंय.
हा. बरं, मी काय म्हणते?
मी काय म्हणतो, ऐक ना.
माझं ऐक आधी.
तुला बरं वाटलं ना?
हा, मला चांगलं वाटलं बरं का. पण हे बघ ना.
हा का?
चांगलं आहे ना आता डोकं बिकं?
हा, मस्त आहे, मस्त.
हा, मी जाऊ का आता?
जाय ना.
हा, चालेल. ते पैसे देतो आता ना?
आणि काय?
पैसे.
पैसे ने ना, तुला पैसे लागते ना. धरी 10,000 रुपये.
बरं बरं.
आता परत कवा पैसे लागू, बिंदास येत जाय हा.
हा. हा. बरं बरं.
या बा, तुला एक माहिती आहे का? तो नवऱ्या उपचार कर आणि जाऊ दे, 4-8 दिवस जास्त जगू.
हा. हा.
काय वाटतं?
नाही नाही, जाऊ द्या, आपल्याला कोणाचं पाप नाही घ्यायचं, नको आहे, बरोबर आहे का?
नको. आणि त्याला तेवढं पपईचा चिक लाव मुळ्याला.
हा हा, चालेल.
हा, नीट होईल.
आता मी याच्या गोळ्या आणणार आहे त्याला.
आणि माझं कसं आहे, तुला एक सांग का, पहिल्या फोन शांता तुझ्याबद्दल.
हा.
तुझ्याबद्दल मा असं आहे, ऐक.
हं,
माझं कसं आहे, पैसा फेकून तमाशा देखो.
हं. नाही, पैशाला तू कधीच नाही नाही हं.
तुला काय नाही म्हणलो का? आणि मग हा, ये वय.
बरं, जाऊ का मी? येते मी पैसे संपल्यावर.
हा, जाय त्याला गोळ्या औषध पाणी.
हा, पैसे संपले का येते परत.
पैसे संपले येशील का?
हा, म्हणजे पैसे संपले हो म्हणजे.
ना.
हं.
शांता, तुला आहे ना आठवड्यातून 15 दिवसातून ध्यान आलं का मला फोन कर.
हा. हा.
हा.
हा.
काच ध्यान असं ते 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 करायचं.
हा. गबस, येईल मी.
हा, येशील ना?
हा, जाऊ का मग?
जाय जा. मायला माझ्यासाठी शांता कवा येते रे, निम्म्या रातची आवाज दिला तरी येऊ शकती. जाऊ दे, येते. तिची जरा गरीब परिस्थिती आहे. नवरा आजारी झाला 2-3 महिन्यात, नवऱ्या नाही मोका, त्यामुळे त्याला पैसे खाले. मग आल्यावर तिला अडचण आल्यावर सांगत राहते मला, 10 दे, 5 दे. जाऊ दे, जाऊ द्या, पण मग ती खुश, मी खुश, टेन्शन नाही. हे आता घेतो झोपून.